नमस्कार मैत्रिणींनो पुन्हा एकदा मी दुसरा व्हिडिओ घेऊन येते पैठणीवरचा सत्यनारायण क्लॉथ स्टोरचा सत्यनारायण क्लॉथ स्टोअरनी धुमधडाका लावलेला आहे पैठणी महोत्सवामध्ये पैठण्या दाखवायचा आणि बघा हा इकडे मला उजवीकडे एक मोठा गठ्ठा दिसतो पैठण्यांचा इकडे पण काही साड्या दिसतायत म्हणजे पैठण्या दिसतायत आ, तर हा दुसरा व्हिडिओ आहे त्यामुळे जर तुम्ही आधीचा बघितला नसेल तर तो पण बघा तो मी डिस्क्रिप्शन मध्ये पण देते तुम्हाला तर हे इकडे किशोरजी असत आहेत पण जे लोक हा पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत आणि ज्यांना सत्यनारायण क्लॉथ स्टोर म्हणजे काय माहीत नाहीये त्यांच्यासाठी सांगते की सत्यनारायण क्लॉथ स्टोर हे पुण्यातलं वाघोली इथलं सत्तर वर्षापूर्वीचं दुकान आहे किशोरजी यांच्या आजोबांनी या दुकानाची सुरुवात केलेली आहे ही यांची म्हणजे तिसरी पिढी आहे आणि हे आपले उभरते उद्योजक आहेत आणि अत्यंत साड्यांच्या बाबतीत पॅशनेट आहेत आणि इतके म्हणजे त्यांना इतकं इतकं आत्म येतं त्यांच्या हृदयातनं येतं की साड्यांना आणि सत्यनारायण क्लॉथ स्टोअरला आजोबांनी जो हा व्यवसाय सुरू केलाय त्याला जगाच्या मॅपवरती घेऊन जायचं तर म्हणून ते सारखा प्रयत्न करत असतात की हा महोत्सव तो महोत्सव तर काहीच दिवसांपूर्वी त्यांनी चंदरी शाळांचा महोत्सव केला तर त्याच्याही भरपूर व्हिडिओ आहेत तुम्ही जर माझ्या प्रज्ञा जोशी चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला संख्य तीन टाईपच्या चंदरी साड्या तुम्ही बघाल तर तुम्हाला तुमच्या साड्यांचं जर ज्ञान वाढवायचं असेल तर चंदरी साड्यांचे तीन टाइप्स त्यांनी मला एक्सप्लेन केलेत ते मला कळलेले आहेत तुमच्यापैकी काही ज्यांना माहित नाही की मला साड्यातलं थोडंफार कळतं त्यांनी मी म्हटलंय तुम्हाला काही कळत नाही साड्यातलं पण त्यांनी मला चंदरी साड्यांचं ज्ञान दिलेलं आहे यात वादच नाही पण तुम्ही त्या बघू शकता नंतर दिवाळीच्या वेळेला आम्ही पाच सहा प्रकारच्या साड्यांचे खूप साऱ्या व्हरायटीज त्यांच्या दुकानातल्या दाखवलेल्या आहेत त्या पण तुम्ही बघू शकता त्याच्यावरनं अंदाज येईल की त्यांच्याकडे किती कलेक्शन आहे आणि आता मी जास्त बडबड करत नाही आणि त्यांच्याकडे देते आणि त्यांच्याकडच्या महोत्सवातल्या साड्या दाखवते हा ते दाखवतील म्हणजे आणि हा महोत्सव पंधरा मे पर्यंत आहे तर तुम्ही या साड्या तर बघाच आणि दुसऱ्या त्यांच्या आय थिंक टिश्यू साड्या पण त्यांनी दाखवलेल्या आहेत तर हा म्हणजे तिसरा व्हिडिओ आहे तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा ओव्हर टू श्री किशोरजी थँक्यू थँक्यू काकू सो मच खूप बोलले आता आता तर हा जो व्हिडिओ असणार प्युअर सिल्क मध्येच असणार आहे पहिले जो व्हिडिओ होता तो ठीक आहे तो यवला हँडलूम थो होता आता हे सगळं प्युअर सिल्क मध्ये आता हे जे आहे सुरुवातीला हे बघू शकता हे प्युअर सिल्क हे पॉवरलूम आहे तसं पण ह्याला पूर्णपणे हँडलूम ची फिनिशिंग करून दिली मी ते मी तुम्हाला दाखवणार पण ते कसं आहे याची प्राइसिंग ओनली अँड ओनली दहा हजार पाचशे ला पडेल तुम्हाला याचे एकदम युनिक कलर्स आले ह्याच्यामध्ये ते पण दाखवतो मी कलर्स वगैरे एकदम प्युअर सिल्क सारखे कलर्स आहेत यामध्ये तुम्हाला या साडीमध्ये मी दाखवतो जे मी तुम्हाला म्हणतोय हँडलूम है, फिनिश म्हणजे काय आता हे तुम्ही बघू शकता हे जे आहेत हे जे विविंगचे जे प्रकार आहेत हे युजली फक्त आणि फक्त हँडलूम मध्ये असतात ठीक आहे तर जे पावरलूम असतात पॉवरलूम मध्ये नाही आहेत मध्ये कारण की मशीन एक एक दोन दोन दिवसामध्ये बनते साडी तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते हे नाही दिसणार जे विविंग असतात तर हे पूर्णपणे त्याचा जे आहे इन्क्लुजन आपण ह्याच्यामध्ये करून दिलेत इट शुड फील मोर लाईक हँडलूम सिल्क आता हे बघा ह्याच्यामध्ये बघा हे थोडं मध्ये बघा हे, क्लोज अप हे लूम ची परिभाषा आहे ऑफकोर्स पाठीमागन तुम्ही बघणार तर ते तुम्हाला पॉवरलूमच दिसेल पण आता नेसल्यानंतर तर ते पाठीमागच तर काही दिसणार नाहीये तर हे पूर्णपणे हँडलूम सारखं फिनिशिंग म्हणजे आम्ही पण नवीन नवीन काय ना काहीतरी कसं कसं काय काय डेव्हलपमेंट करायचे आहेत त्याच्यावरती लक्ष देत राहतो नेसण्याचा आनंद नेक्स्ट हे ट्रिपल मुनियामध्ये हे वीस हजाराची साडी तुम्हाला साडे सोळा हजारच्या रेंज मध्ये येईल प्युअर सिल्क आहे पण लूम आहे ही चेक्सची तुम्हाला साडे एकोणीस ला पडेल साडे सोळा पासून साडे एकोणीस हजाराच्या रेंज आहेत कारण की हेच जर का यवलाचे आपण घ्यायला गेलो तर पस्तीस छत्तीस चाळीस हजाराच्या रेंज मध्ये जाते मी जवळ yes, मध्ये येते okay. पण प्युअर सिल्कच आहे हँडलूम नाही आहे पॉवरलूम आहे ऑफ कॉस्ट ओके okay, म्हणजे सिल्कचा धागा तोच आहे मलबेरी सिल्कच आहे फक्त okay. मशीनवर केल्यामुळे पटकन देश आता yes. okay. हे पण बघा हे सोळा हजारच्या रेंज मध्ये सिंगल मुनिया ही एअरवी आपल्याला पस्तीस चाळीस लागते बरोबर okay, कळलो सो so, हा डबल फायदा आहे आपल्याला त्यानंतर हे इरकल आयटम्स पण खूप चालत आहेत आठ हजार दोनशे पन्नास ला येईल तुम्हाला बिग बॉर्डर इरकल्स त्यासोबत स्मॉल बॉर्डर कलर रेंज तुम्ही बघू शकता एवढे सगळ्या व्हरायटी तुम्हाला घरी बसल्या बसल्या बघायला मिळत आहेत Uh, काकून च्या द्वारे तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू माझ्या मैत्रिणी विचारा लाईक करतात लाईव्ह सेशन मध्ये पण हो आपल्याला एक लाईव्ह सेशन करायचं आहे ना का येस येस आणि आजच्या आम्ही व्हिडिओ मध्ये इम्प्रुव्हमेंट केली आहे की तुम्हाला तुम्ही मागच्या वेळेला कमेंट केली होती की क्लोजअप नाही दाखवत तर यावेळेला तुम्हाला साड्यांचे आम्ही क्लोजअप दाखवतोय तर हे बघू शकता हे एवढ्या सगळ्या कलर्स आहेत खूप सुंदर काय म्हटला तुम्ही आठ हजार दोनशे पन्नास लोटस बॉर्डर तीस पस्तीस हजाराच्या रेंज मधले आता हे हँडलूम आहेत हे हँडलूम आहेत त्याच्यामध्ये पॉवर लूम पण अवेलेबल आहेत पॉवर लूम तुम्हाला तेरा चौदा हजाराच्या रेंज मध्ये येईल हे तीस पस्तीसच्या रेंज मध्ये येतात okay. <laughs> okay. कलर व्हरायटी हे सत्तावीस ला पडेल स्मॉल बॉर्डर हे फोर्टी टू फाईव्ह हंड्रेड ला पडेल पर्टिक्युलर आयटम आता पैठणी सोबतच हे थोडं जे कांजीवरम बुट्टीज मध्ये आहे हे पण आयटम घेऊन आलो आहेत तर जर का तुम्हाला ते नारली बॉर्डरच्या पैठणीज पण पाहिजे असेल तर त्याचे पण कलर्स आपण दाखवणार आहेत सो स्टे ट्युन्ड हे तुम्हाला फक्त आणि फक्त दहा हजार पाचशे ला हे पण प्युअर सिल्के पण पॉवरलूम मध्ये तर ह्याच्यामध्ये पण कलर रेंज भरपूर बघायला भेटेल तुम्हाला त्याच कांजीवरम्स मध्ये हे फक्त आणि फक्त आठ हजार शंभरला पडेल अगेन हे फॅन्सी सर्कल बनवली आहे साडे दहा ला हे बारा हजार मध्ये अगेन अ व्हेरी युनिक आयटम हे तुम्हाला हे है सगळे हँडलूम चे कलर दाखवतो मी खूप व्हरायटी बघायला भेटेल तुम्ही कुठूनही लांबून तुम्ही, तुम्ही येत जरी असाल तर तुम्हाला अजीब बात इकड़े डिसअपॉइंटमेंट हो र कारण की एवडा वरायटी एवडा कलर रेंज है प्लीज कम एज सुन एज पॉसिबल बिग बॉर्डर कांजीवरम्स अंजीरी कलर लेट्स हॅव लुक ॲट द नारली बॉर्डर साडीज क्लासिकल पैठणी चटई बॉर्डर साडीज आहे ह्याच्यामध्ये आता तुम्ही समजून घ्या साडे तेरा हजार साडे पंधरा हजार साडे सोळा हजार साडे अठरा हजार अशा वेगळ्या वेगळ्या रेंजच्या साड्यात फरक काय नाही साडे तेरा हजार साडे अठरा हजारामध्ये फरक काय नाही जसं सिल्कचा रेट कमी जास्त कमी जास्त होत गेला आहे त्या त्या हिशोबाने रेट्स ह्याच्या जा? कमी जास्त झाल्यात आणि ऑफकोर्स जे बुट्टीज आहे नंबर ऑफ बुट्टीज केवढे जवळ आहेत आणि ते जर का वाढलेत तर त्याच्यामध्ये तो रेटचा डिफरन्स आहे युजली आता हे तुम्हाला हे सगळं साडे अठरा हजाराचा सा जो रेंज आहे तो दाखवला जाता आहे आणि दिस आर प्युअर हँडलूम्स प्युअर सिल्क हँडलूम साडीज तर तुम्ही हे पण बघू शकता चंद्रकला पेस्टल कलर चंद्रकला बुट्टी चंद्रकला म्हणजे हे चांद आणि त्याच्यावरती स्टार वाव हे काय बुट्टी येस पेस्टल कलर्स पण अवेलेबल आहेत डार्क कलर्स पण अवेलेबल आहेत अनकॉमन कलर्स पण अवेलेबल आहेत भरपूर व्हरायटी आहे बिग चंद्रकोर हे आता हे आय बिलीव शेवटचा स्पीच राहिलाय हा साडे तेरा हजार ला आहे वाव प्रॉपर राणी कलर आहे वाव थोडस असं होऊ शकतो मध्ये थोडं कलर चे चान्सेस आहेत कारण की फिरते कलर भरपूर फिरते कलर मध्ये आहे आता ह्याच्यामध्ये अजून एक पंधरा वीस कलर आहेत आपल्याकडं पण तुम्हाला मी थोडे जे युनिक पॅटर्न आहेत आपले ते दाखवतोय आता एक पाच सहा युनिक पॅटर्न आपण जे बनवलेत तो दाखवतोय त्याच्यामध्ये नारली बॉर्डर मध्ये तुम्हाला अजून पंधरा वीस कलर भेटतील येस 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 आता हे बघा फ्लमिंग बुट्टी पदर वेगळा आहे कलर कॉम्बिनेशन वेगळा आहे ह्याची काठ पण वेगळी आहे बघा बटरफ्लाय बुट्टी पैठणीच फ्यूजन फ्युजन वगैरे थोडस काही ना काहीतरी वेगळे आयटम्स करून घेतलेत लेट्स डियर पैठणी हे बघू शकता फिनिशिंग बघू शकता तुम्ही अगेन हॅव लुक ॲट दिस पीस थोडस फ्युजन मध्ये आयटम्स बनवून घेतलेत असे भरपूर आयटम्स तुम्हाला बघायला मिळणार आहे पैठणी महोत्सवामध्ये तुम्हाला तर माहितच आहे सत्यनारायण मध्ये पैठणी सोबतच सगळ्या टाईपच्या साड्या अवेलेबल आहेत टिश्यू आहे देण्या घेण्याचे तीनशे अडीशे रुपये पासून साड्या अवेलेबल आहेत डिझायनर साडीज अवेलेबल आहे चंदेरी कोरा आणि भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहे व्यंकटगिरी पण अव्हेलेबल आहे तर प्लीज विजिट ऍज सुन एज पॉसिबल आणि या पैठणी महोत्सवाचा लाभ घ्या आणि तुमचे अजून जे पण नातेवाईक किंवा मित्रमंडळी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अजूनही आम्ही दोन तीन जे याच एक काही दिवसात टाकणार आहोत ते बघा तसंच प्लेलिस्ट मध्ये पण भरपूर व्हिडिओ yes. टाकलेत ते पण बघा आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण या रिलेटेड दोन तीन व्हिडिओ मी टाकले त्यांच्या पण लिंक्स बघा आणि प्रेडी डॉट जोशी आणि सत्यनारायण सिल्क्स या सिल्क्स न yes. हा ते जे वर हँडल्स आहेत त्यांना पण फॉलो करा थँक्यू थँक्यू